अभिनेता abhijeet kelkarने आजवर अनेक नाटक, सिनेमे, मालिका यातून उत्तम अभिनय करत आपलं मनोरंजन केलंय. नाटकापासून सुरू झालेला त्याचा हा प्रवास फारच कठीण होता. याबद्दल अभिजीतने कॉकटेल स्टुडिओला मुलाखत देताना सांगितलंय. अभिजीत म्हणाला, मी एका कॅटरिंग कंपनीत होतो आणि मी चांगल्या पोस्टला होतो. जर मी तिथेच काम केलं असतं तर आता चांगल्या पोस्टला सुद्धा असतो. पण मला मनापासून वाटत होतं की मी ॲक्टरच व्हावं. आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा, प्रायोगिक नाटकं, व्यावसायिक नाटकं, मालिका, चित्रपट अशी रांग होती. ही रांग मी माझ्या आयुष्यात पूर्ण केली नाही. मी नोकरी करत होतो पण मी खुश नव्हतो. एकदा रस्त्यात मला माझा मित्र भेटला. तो मला म्हणाला की मी नाटक करतोय, त्यात मला एक रिप्लेसमेंट हवी आहे, तू करशील का? नाटक करायला मिळतंय म्हणून मी होकार दिला. सध्या तरी नाटकाचे प्रयोग कमी आहेत असं तो मला म्हणाला. यावर मी करतोय असं उत्तर दिलं. मला नाटक करायला मिळणार या विचाराने मी माझं करिअर सुरू केलं. जॉब करून मी नाटक केलं. त्याच संस्थेचं दुसरं नाटक करायची संधी मला मिळाली. 2 नाटकांचे प्रयोग वगैरे असल्याने नोकरी सांभाळणं कठीण झालं. त्यावेळी साजिद खान नावाचे माझे बॉस होते. त्यांनी मला बोलावून घेतलं आणि अभिनय कर, जॉब करू नकोस असं सांगितलं. दोन्हीकडे तुझी धावपळ होणार, एकावर फोकस कर असा सल्ला त्यांनी मला दिला. त्यांनी मला 4-6 महिने समजावून घेतलं. माझा विचार पक्का होता, पण घरी कसं सांगायचा हा प्रश्न मोठा होता. मी माझ्या घरी सांगितलं की मला अभिनेता व्हायचंय. माझ्या जवळची व्यक्ती होती माझी मावशी. मी सगळ्यात आधी तिला सांगितलं. तिच्याकडून मला नकार आला. त्यामुळे मला हा प्रश्न गंभीर वाटू लागला, पण मला हेच करायचं होतं. मग मी घरी सांगितलं की मी जॉब सोडतोय, माझ्याकडे 2 नाटकं आहेत आणि त्याचे इतके पैसे मिळणार आहेत. हे ऐकल्यावर घरून पहिला प्रश्न आला होता की ते नाटक बंद पडलं तर? माझे आई-बाबा सरकारी नोकरी करत असल्याने तशी कधी गैरसोय झाली नाही. तर माझ्या घरून अभिनयासाठी प्रचंड विरोध झाला. आईचा मला पाठिंबा होता, अजूनही आहे. माझे बाबा खूप कडक, शिस्तप्रिय आहेत आणि अर्थात त्यांना ते पटण्यासारखं नव्हतं. आता माझी कामं पाहिल्यावर ते कौतुक करतात, पण वडील आणि मुलात नाही पटत ते अजूनही तसंच आहे. एक पॉईंट असाही आला की आमच्या घरात खूप भांडणं झाली आणि मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यातून मी कसाबसा वाचलो. मग 3-4 महिने हॉस्पिटलमध्ये होतो. ते झाल्यानंतर आमची मीटिंग झाली. माझ्या मित्रांनी मला सल्ला दिला, आता तू घरात राहायचं नाही, तू बाहेर पड, मग बाकीचं नंतर बघू. तेव्हा मी घराबाहेर पडायचं ठरवलं. मी माझ्या मित्राच्या ओळखीने बाहेर राहू लागलो आणि तिथूनच माझा खरा प्रवास सुरू झाला. तुम्हाला अभिजीतचा अभिनय आवडतो का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.